रसिक मित्रांनो, आता तुमच्यासमोर जी कविता मी सादर करणार आहे त्या कवितेचं नाव आहे लक्ष्मी आणि सरस्वती. आज आपण बघतो शिक्षणाचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणात होतं आहे. एक काळ असा होता की शिक्षण आपल्या समाजामध्ये नव्हतं, अज्ञान होतं आणि यासाठी महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूरचे संस्थानिक राजर्षी शाहू महाराज अशा अनेक लोकांनी ज्ञानाची गंगा घरोघर पोचवण्यासाठी अनंत प्रयत्न केले, काबाड कष्ट सहन केले, अपमान सहन केला. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या वाट्याला काय काय आलं हे आपल्याला माहिती आहे. त्याचा स्वतंत्रपणे उहापोह आपण एखाद्या वेळेस करूच, परंतु सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली त्यावर आधारित आजच्या या शिक्षण क्षेत्राच्या झालेल्या वाताहतीबद्दल भाष्य करणारी ही कविता आहे. एक काळ असा होता की आपल्या समाजामध्ये ज्ञानी लोकांना, विद्वान लोकांना खूप मान होता. पैशापेक्षा शिक्षणाचं, ज्ञानाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व या ठिकाणी कमी होतं. परंतु आता परिस्थिती बदलली आणि या बदलत्या परिस्थितीमध्ये आपण काय करतोय तर या परिस्थितीमध्ये आपण शिक्षणापेक्षा पैशाला जास्त महत्त्व दिलं जातं. आणि हे इथं विशद करणारी ही कविता, कवितेचं नाव आहे लक्ष्मी आणि सरस्वती. सरस्वती आणि लक्ष्मी दोघी सख्या बहिणी, लहानपणी खूप भांडायच्या. लक्ष्मी आणि सरस्वती दोघी सख्या बहिणी लहानपणी खूप भांडायच्या. सरस्वती म्हणायची, मी ज्येष्ठा, मला पाहिजे सदैव पहिला मान. सरस्वती म्हणायची, मी ज्येष्ठा, मला पाहिजे पहिला मान. लक्ष्मी फार रुसायची. त्यावेळेस लक्ष्मी फार रुसायची, एका कोपऱ्यात जाऊन बसायची. त्यावेळेस लक्ष्मी फार रुसायची, एका कोपऱ्यात जाऊन बसायची. बऱ्याचदा ही भांडणं अगदी विकोपाला जायची. बऱ्याचदा ही भांडणं अगदी विकोपाला जायची. मग दोघीत एक अलिखित नियम झाला. मग काही दिवसांनी दोघीमध्ये एक अलिखित नियम झाला. जिथे लक्ष्मी असायची तिथे सरस्वती नसायची. जिथे लक्ष्मी असायची तिथे सरस्वती नसायची आणि जिथे सरस्वती असायची तिथे लक्ष्मी नसायची. खूप वर्ष त्या भांड भांड भांडल्या. खूप वर्ष त्या दोघी भांड भांड भांडल्या, पण आता झाल्यात दोघी शहाण्या. परंतु लक्ष्मी आणि सरस्वती आता शहाण्या झाल्यात, परंतु आता दोघी झाल्यात शहाण्या. आली म्हणे त्यांना समज, आली म्हणे त्यांना समज, त्यांनी मिटवला आपला वाद, त्यांनी मिटवला आपला वाद. आता त्यांचा आहे सुरू सुसंवाद, आता त्यांचा सुरू आहे सुसंवाद. सरस्वतीने सोडला आपला हट्ट, ज्येष्ठतेचा. सरस्वतीने सोडला आपला हट्ट ज्येष्ठतेचा आणि आता कुठेही मिळतो पहिला मान लक्ष्मीला. आणि आता कुठेही पहिल्यांदा मिळतो मान लक्ष्मीला. विद्वान पंडित आणि तत्ववेत्यांनीही, विद्वान पंडित आणि तत्ववेत्यांनीही सोडले आपले हट्ट सरस्वती पूजनाचे. पंडित, विद्वान आणि तत्ववेत्यांनी सोडला आपला हट्ट सरस्वती पूजनाचा. आता जिथे तिथे पहिला मान मिळतो लक्ष्मीला. आता जिथे तिथे पहिल्यांदा लक्ष्मीला मिळतो मान. पण सरस्वती आता काही रुसत नाही. परंतु सरस्वती आता काही रुसत नाही. आता कुठेही जातात दोघीही हातात हात घालून. आता कुठेही जातात दोघीही हातात हात घालून. सरस्वतीला कळून चुकलंय, सरस्वतीला कळून चुकलंय, नुसता ज्येष्ठतेचा आव आणून काही चालत नाही. नुसता ज्येष्ठतेचा आव आणून पोट कुणाचं भरत नाही. लक्ष्मी पूजनाशिवाय, लक्ष्मी पूजनाशिवाय घराघरात दिवाळी साजरी होत नाही. लक्ष्मी पूजनाशिवाय घराघरात दिवाळी साजरी होत नाही. धन्यवाद.